केंद्रीय त्यांच्याकडे आपण ते फक्त माहिती फ्लो.
वर त्या माचांकडे कुठं जायचं? वर जायचंय, वर वर.
गौताळा.
मचान मचान कुठं आहे ते? टेहळणी टेहळणी.
पॉइंट कुठे? पॉइंट पॉइंट.
इकडं इकडं, हा इकडं ना.
तुला ते
आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी जळगाव जिल्ह्यातून, जो की अमळनेर जळगाव या ठिकाणाहून आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाचा राज्यस्तरीय केडर कॅम्प कंप्लीट करून कन्नड या गावात पोहोचलो आहोत. कन्नड या गावामध्ये आम्ही 9 किलोमीटरचा प्रवास करून आता आम्ही गोताळा या अभयारण्यामध्ये आलेलो आहोत. या अभयारण्यामध्ये आपण पाहू शकताय की एक अनोखा प्रकार, एक कधीही न पाहिलेला प्रकार अभयारण्य या ठिकाणी दिसत आहे, जो की आपण पाहू शकता इथं या गोताळा अभयारण्यामध्ये अभयारण्यातील अनोखे दृश्य, जो की अद्भुत करणारे दृश्य आहे, ते पाहण्यासाठी लोकांची गर्दी पण भरपूर आहे येथे आपण पाहू शकताय. त्यामध्ये आपण येथे एक धबधबा आहे, ते धबधबाही पाहू. आता आपण जो आलेलो आहोत, जो 9 किलोमीटरचा प्रवास करून आपण पाहिला, तोही एक मनमोहक दृश्य करणारा प्रवास होता. आता आपण हा धबधब्याजवळ आलो, ते धबधबा पाहू. हे आपण पाहू शकताय धबधबा, जो की हा गोताळा अभयारण्यामधील हा धबधबा आहे.
हे डोंगराळी भाग, जो की हा मनमोहक दृश्य जो की आपण पाहू शकता, एक अद्भुत मनमोहक दृश्य या इथे आपल्याला दिसत आहे. हा व्ह्यू आहे जो की गौताळा अभयारण्याचा, जो की इथं पाहण्यासारखं खूप काही आहे. आपण पाहू शकताय हा एक मनमोहक दृश्य, अद्भुत असा करणारा हा दृश्य आहे, जो की अमळनेर या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडियाचा राज्यस्तरीय केडर कॅम्प पूर्ण करून आम्ही वापस जात असताना येथे हा घेतलेला दृश्य आहे. आपण पाहू शकताय, या अगोदरही मी तुम्हाला दाखवला जो की हा धबधबा मनमोहक दृश्य, जो की डोळ्याचे पारणे फेडणारा हा दृश्य आपण पाहू शकताय, जो की या ठिकाणी आमची पूर्ण टीम आलेली आहे. आपण पाहू शकताय टीम सध्या फोटोचा आनंद घेत आहे, जो की या ठिकाणाच्या दृश्याचा हा आनंद घेण्याचा तो पुरेपूर लाभ घेत आहेत. परंतु आपण सध्या येथे फक्त या मनमोहक दृश्याचा आमचे दर्शकसुद्धा पुरेपूर याचा लाभ घ्यावा, या पुरेपूर याचा आनंद घ्यावा, यासाठी मी हा दृश्य आपल्याला दाखवत आहे. यानंतर मीही सुद्धा थोडासा फोटोशूट करणार आहे. आपण पाहू शकता हा मनमोहक दृश्य. यानंतर आम्ही एक दुसरा व्ह्यू आहे तोही आम्ही आपल्याला नक्कीच दाखवू की नेमका त्या ठिकाणी सुद्धा एक अद्भुत करणारा मनमोहक दृश्य, डोळ्याचे पारणे फेडणारा दृश्य तोही असणार आहे. जो की आता आम्ही सध्या गौताळा, जो की कन्नड गावापासून 9 किलोमीटरचा प्रवास करून वर आलेलो आहोत, जो की नेमका हा खूप चढावरती दृश्य, हा दृश्य धबधबा दृश्य आहे, जो की यासाठी आम्ही तुम्हाला एक व्हिडिओही स्टार्टिंगला प्रसारित केला होता की जोसाठी यासाठी वर येताना कसले वळण रस्ते होते, जो की खूप वळण रस्ता पार करून आम्ही येथे आलेलो आहे. ते पाहू शकता हा खालचा दृश्य आहे. याला मी झूम केले असल्यामुळे हा दिसत आहे, ह्याचा मी झूम थोडा कमी करत आहे. आपण पाहू शकताय जो की एवढ्या खाली हा रस्ता आहे. या रस्त्याला वरून रस्त्यापासून आम्ही वर आलेलो आहोत 9 किलोमीटरचा प्रवास करून, आपण पाहू शकताय. तरी आता दुसऱ्या व्ह्यूकडे आम्ही निघतोय. तिथे गेल्यानंतर आपल्याला हा दुसरा व्ह्यू जो की तोही डोळ्याचा पारणे फेडणारा दृश्य असेल, तरी चला आपण तिथं पाहूया.
आता आपण या ठिकाणाहून सध्या दुसऱ्या व्ह्यूकडे निघत आहोत. हा धबधबा आहे, त्या धबधब्याच्या जवळ जिथे पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, जिथे फोटो शूट केला जातो, तिथं मी तुम्हाला घेऊन जात आहे. जो की आपण पाहू शकताय की खरंच हा गोताळा अद्याप भरपूर जणांना माहीत नसेल की गौताळा अभयारण्य हा एक मनमोहक दृश्य, डोळ्याचे पारणे फेडणारा दृश्य मी आपल्याला दाखवत आहे. हे माझ्या पाठीमागं आपण पाहू शकताय, हा धबधबा आहे. थोडा झूम करून मी आपल्यापर्यंत हा धबधबा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तरी किती वर धबधबा आहे आपण पाहू शकता. हे खालचं दृश्य आहे, हे पाहू शकताय आपण.
चालीस का घेतली तुम्ही इतकी?
आपण आता गौताळा घाट इथून खाली उतरत आहोत. आपण जाणार होतो सेकंड व्ह्यूला हिल स्टेशनमध्ये, परंतु पावसाच्या कारणामुळे तो रद्द करण्यात आलेला आहे आणि आता आम्ही आमच्या धाराशिव या जिल्ह्यामध्ये मार्गस्थ करत आहोत. परंतु हा मनमोहक दृश्य जो की येथे पाऊस चालू झालेला आहे आणि आपण पाहू शकताय की जो ढगाळ वातावरण आहे आणि तो पूर्ण इथे पसरलेला दिसतोय. धुके पूर्ण इथे पसरलेला आहे. जरी हा पाऊस थांबला तरी सेकंड व्ह्यूला जाण्याचा विचार आहे, परंतु पाऊस थांबण्याचं काय दृश्य दिसत नाहीये.
सर, इथं मध्ये खाली लावतील अशी आपली गाडी का थांबवायची इथंच? पाऊस नाही हो अध्यक्ष.
दुःख आहे फक्त.
आपण गौताळा या ठिकाणी सेकंड व्ह्यूला येणार होतो. आपण हा सेकंड व्ह्यू पाहू शकताय. सध्या खूप पाऊस चालू असल्यामुळे हा एक धुक्याचं वातावरण इथं निर्माण झालं आहे, ढगाळ वातावरण, पाऊसही येत आहे. आपण पाहू शकताय हा सेकंड व्ह्यू हिल स्टेशन, जो की सगळ्याचा टॉप व्ह्यू आहे, जो की टॉपवरती आम्ही आलेलो आहोत. कमीत कमी हा 300 ते 350 फूट वर असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. आपण पाहू शकता ही सगळीकडे धुकं पडलेलं आहे.
चिखला जाऊ नका.